आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज तालुका क्रीडा संकुलांच्या मैदानावर उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात श्रीराम मूर्तीची स्थापना करण्यात आली. युवा नेते सुशांत खाडे यांनी सपत्नीक पूजा करून श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. तर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मूर्तीच्या समोर कलश ठेवण्यात आला. यावेळेला विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. व्यापारी, डॉक्टर, केमिस्ट यांनी सपत्नीक होम हवन करत विधिवत पूजा केली. तर कारसेवकांचा सत्कार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. अयोध्येतील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती मिरजेत साकारण्यात आली आहे. या मंदिरात राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान देवतांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या आहेत. हे मंदिर पाहण्यासाठी लोक गर्दी करत आहेत.
आज 22 जानेवारी हा दिवस सुवर्ण अक्षरानं कोरावा असा सगळ्या देशवासियांना तो आहे. आज प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्येच्या जन्मस्थानी आज मंदिराचे लोकार्पण सोहळा आणि प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना हा सोहळा अयोध्येमध्ये होत आहे. त्याचं उद्घाटन ज्यांनी हा प्रकल्प खूप वर्षापासून पेंडिंग होता, 500 वर्ष, 600 वर्ष, ह्यामध्ये कितीतरी युद्ध झाली, किती लोकांचे मृत्यू झाले, किती लोकांनी आपलं रक्त वाहिलं आणि म्हणून हा दिवस महत्त्वाचा आणि पुण्याचा मानला जाईल. तर त्या कारसेवक असतील, काही इतर सगळे नागरिक असतील, हिंदुत्वाचे काही लोक असतील, पण ह्यांनी कारसेवकाचा एक हल्ला करून मस्जिद पाडून आज तिथं राम मंदिर उभारायला कोर्टानेच निकाल दिला. आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा प्रस्ताव मांडला आणि प्रस्तावानंतर आज राम मंदिर तयार होऊन आज ते राम मंदिर सगळ्यांना लोकार्पणसाठी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केली. मी धन्यवाद मानतो मोदी साहेबांचं, नड्डा साहेबांचं, अमित शाह साहेबांचं आणि सर्व कारसेवकांचं असेल आणि ज्यांनी ज्यांनी ह्या मंदिरासाठी प्रयास केला, ज्यांनी इच्छा व्यक्त केल्या, कितीतरी पिढ्या ह्यामध्ये गेल्या की आज राम मंदिर होते का नाही, होते का नाही, पण हे राम मंदिर आज उभा राहिलं ना, त्याचा लोकार्पण सोहळा आज त्याचा 12 वाजता संपन्न होतो आहे. मी सगळं नागरिकांना विनंती करेन की ऑनलाईन हा सोहळा होणार आहे. आपल्या इथं पण आपण ऑनलाईनची सोय केलेली आहे, स्क्रीन लावलेली आहे. तो सोहळा बघण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. कालपासून आमच्या मिरज शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण, एक मोठी रामललांची एक रॅली काढली गेली आणि आज सकाळी इथं मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर होमचा कार्यक्रम झाला. होमला जवळजवळ 200-250 लोक इथं होमला बसले, प्रसाद झाला. कारसेवकांचा आम्ही मानसन्मान सत्कार केला, त्यांचं अभिनंदन केलं. तर असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता दर्शनासाठी काही वेळातच दर्शनासाठी मंदिर उघडं होईल, ओपन होईल. सगळ्यांना दर्शन घ्यायला इथं मुभा मिळेल. संध्याकाळी गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या गीत रामायणाच्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी उपस्थित व्हावं एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र असेल, केंद्रामधले मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्राचे देवेंद्र साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं हा सोहळा आमच्या नशिबी आणला आणि जिता जागता बघायला आम्हाला भाग्यात आमच्या आणला, आपण सगळे भाग्यवान ठरलो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज एवढं पवित्र दिवसामध्ये अयोध्यात आपलं राम मंदिरांचे भव्य असं मंदिर उभारणी करण्यात आलेली आहे. तसेच त्याच प्रकृती, तशाच पद्धतीची प्रकृती सांगलीमध्ये माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उभारणी करण्यात आली आहे. आज त्या पवित्र दिवशी आज होमचं हवन हवन आणि होम करण्यात आलेलं होतं. त्यासाठी सर्व व्यापाऱ्यांना, नामवंत लोकांना, मिरजेच्या नामवंत लोकांना बोलवण्यात आलेलं होतं. त्यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा खूप खूप आभारी आहे. जय श्रीराम. आज अयोध्यात ज्या ज्या लोकांना जाता येत नाही, ज्या नागरिकांना जाता येत नाही, त्या मिरजमध्येच अयोध्यासारखंच श्रीरामलाला यांचं दर्शन घेता येत आहे आणि सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा हेच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
1992 साली मिरज शहरामधून सरचिटणीस भारतीय जनता पक्षाचा म्हणून आमच्या भागातून अनेक महिला आणि चांगले अनेक स्वयंसेवक कार्यसेवक म्हणून आम्ही गेलो होतो. 6 डिसेंबर 92चा प्रसंग आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिला. आज या मिरज शहरामध्ये माननीय नामदार श्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी जी एक श्रीराम मंदिराची जी एक हुबेहूब अयोध्येची प्रतिकृती उभी केलेली आहे आणि आज जी काय रामाची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होते आहे, तर या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये प्रत्येकाच्या हृदयात आज एकात्मतेची प्रतिष्ठापना झालेली आहे. आजच्या या मिरजेच्या अत्यंत भव्य आणि दिव्य अशा या मंदिरामधील प्राणप्रतिष्ठेसाठी आमच्या मिरज भागातील सर्व कारसेवक सहकुटुंब यांच्या शुभ हस्ते इथे यज्ञ, होमहवन, आरती संपन्न झाली. मिरजेतल्या अनेक प्रतिष्ठित नागरिकांना या ठिकाणी सहदाम्पत्य बोलावून होमहवन करून एक अत्यंत चांगली सेवेची संधी या ठिकाणी निर्माण केली गेली, याचा आम्हाला अतिशय अभिमान वाटतो. अनेक वर्षांचं स्वप्न अखंड हिंदुस्थानमध्ये जो काय अन्याय अत्याचार जनमताच्या बाबतीमध्ये घडत होता तो स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा हे घडतंय आणि हे निश्चितच अतिशय आनंददायी आणि मनाला आल्हाददायक आहे. जय श्रीराम.